आपली लागण एक एप्रिलला झालेली आहे. पूर्ण पावसात लागण गावलेली आहे. मुळींना आपल्या रामा ॲग्रोटेकच्या औषधामुळं मुळी ब कसल्याच पावसात बंद पडलेलं नाही. त्याच्यामुळं आज हाईट, मालाची क्वालिटी आणि घडाची साईज, बुंद्याची साईज भरपूर प्रमाणात झाली. चाळीस इंच बुंदा आहे आणि फण्यात तेरा चौदा तेरा चौदा कंपल्सरी फणे आहेत. फक्त शक्य झालं रामा ॲग्रोटेकमुळं. हे केळी लागण केल्यापासून रामा ॲग्रोचे रूट मॅजिक, नॅनोशक्ती, बायोक्रांती, nim_karanj आणि केळी फेशियल हे सूक्ष्म अन्नद्रव्य हे वापरलेत रामा ॲग्रोचे. त्याच्यामुळंच अजूनसुद्धा आपल्या केळीची मुळी बंद नाहीत, कंपल्सरी चालू आहे.
अं, किती साला रूट मॅजिक सोडले तुम्ही?
आपण रूट मॅजिक हे पंधरा दिवसाच्या फरकाने सोडलेले औषध आहेत.
फरकाने सोडले.